नमस्कार मंडळी, चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. ईश्वर सुखी ठेवो माझी अन रावांची जोडी. ताटभर दागिन्यापेक्षा माणसं असावी घरभर. ताटभर दागिन्यापेक्षा माणसं असावी घरभर. रावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा जन्मभर. एक तीळ सात जण खाई, एक तीळ सात जण खाई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. प्रेम म्हणजे दोन मनाला जोडणारा पूल. प्रेम म्हणजे दोन मनाला जोडणारा पूल. बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. काश्मीरमध्ये म्हणजे भारताचे नंदनवन. काश्मीरमध्ये म्हणजे भारताचे नंदनवन. रावांच्या साह्याने सुखी झाले जीवन. बाळाच्या हसऱ्या प्रवेशाने आनंदले घर. बाळाच्या हसऱ्या प्रवेशाने आनंदले घर. रावांच्या संसारात पडली नवी भर. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब, लाईक केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.